हां, बोल ना, बोल. रोशनी, काय म्हणतं?
काय नाही व, असाच फोन केला होता. कशी आहे बा, काय आहे, हा बरं आहे का नाही आहे, म्हणून अशीच बोलायला फोन केलता.
नाही, बरी आहे, बरी आहे बिचारे. आता तर सध्या तर बरीच आहे बिचारे. आता समोर माहीत नाही काऊन तर काय होते तर.
अशी काऊन म्हणून राहिली हो तू राणी? काय झालं हो? अशी काऊन म्हणून राहिली? काऊन, सागरजी ते भाऊजी बरोबर नाही, सागर भाऊजी?
नाही व, सागर बरोबर आहे, सागरजी बरोबर आहे, सागरजीचा काही वांदा नाही. पण आता नवीनच लागलं ना बिचारे माया मांग.
काऊन, काय झालं?
काही नाही बिचारे, आई, तुई सासू आणि तुई आई, माई आई आल्या होत्या त्या दिवशी, ते चालल्या गेल्या मग. आणि मग त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या सासूचा फोन आला म्हणते बाप्पा माया नवऱ्याले, म्हणजे सागरजीले, का बा या बा तुम्ही इकडं. मला तर भेवच लागून राहिला बिचारे. पहिलेच माझ्या अंगावर आली होती त्याची आई आणि मी नाही नाही म्हणू शकत ना होही नाही म्हणू शकत बिचारे. पहिलेच एक वेळा मायावाला पहिले असं झालं आणि दुसऱ्या वेळेस ना मला आता भेवच लागून राहिला त्याच्या आईच्या घरी जाले. आणि आता इकडं आम्ही दोघंजणं चांगलं होतो बिचारे. आता तिकडं गेल्यावर माहीत नाही अजून काय तमाशा होते आणि काय नाही तर.
माय बाई, हो का राणी? आणि मग का हो, मग तुला भाऊजीले नाही म्हणलं का मग जासाठी?
तेच तर ना, नाही म्हणू शकत नाही ना. अगर नाही गी म्हणलं गिनलं तर ते काय म्हणन मग सागरजी, का इले माझ्या घरी यायचंच नाही आहे, इले माझ्या आईबाबाचं करायचंच नाही आहे. हां, तसंच होईन मग. हां, आणि त्याच्या मनात मग अजून मायाविषयी मग हे होऊन जाईन का इले यायचं नाही आहे बा, गलतफहमी नाही होईन का? म्हणून तर मी नाही नाही म्हणू शकत.
हो, ते बी होऊ शकते. त्याले भाऊजीले असं वाटन का बा राणीले राहायचंच नाही आहे, माझ्या आईचं बाबाचं बाबाजवळ हेच नाही नाही करते असं वाटन बाई.
म्हणून मला समजूनच नाही राहिलं बिचारे. काल फोन आला होता तर सागरजी म्हणे थांब म्हणे शनिवार रविवारपर्यंत, रविवारी चाललं जाऊ म्हणे, रविवारी सुट्टी राहते म्हणे मला, रविवारी चाललं जाऊ म्हणे तिकडं तिकडं म्हणे. मी म्हणलं बी त्याले, आणि का हो म्हटलं, तुमची आई पहिलेच माझ्या अंगावर आलती आणि तिथं गेल्यावर बरोबर राहीन का नाही राहीन? तर ते म्हणे मी ना आईले पहिलेच म्हटलं म्हणे, तर आईच्या बोलण्यावरून तर मला वाटलं म्हणे का ते चांगली वागन बा म्हणून. हा, जाऊ दे ना म्हणे, आणि तसंही बी सगळ्याले आपलेवाले गलत्या समजते म्हणे, तर आईलाही वाटलं असं म्हणे का जाऊ दे बा आता पोरानं केलं तर केलं, हा चांगली वागन म्हणे, एवढी बी आई मायवली बेकार नाही आहे म्हणे.
हो का? मग जाऊन पाय ना, जाऊन पाय कशी राहते तुझी सासू सासरे अन पाय. अन नंदा ते आल्या, त्या कुठं आहे?
त्या हॉस्टेलमध्ये आहे ना, हॉस्टेलमध्ये आहे त्यावाल्या. आणि त्या तरी बरं झालं बाई त्यावाल्या तिथं नाही आहे तर. जाऊन पाहतो, जाऊनच पाहा लागन मले, जाऊन पाहिल्याशिवाय काय होणार आहे? आणि राहीन तर चांगली मायवाली सासू, बरं होईन बाई. हां, नाही तर पहिलच्यासारखा सासूरवास नाही झाला पाहिजे ना बापा मले. मले ना आता माया अंग पायच थरथर कापून राहिलं हो रोशने.
मी केलं तसंही माय मतानं, पण माहीत नाही आता काय होते ना काय नाही होतं. काय माहीत का बापा, खरंच ना. आणि तिकडं माय बाबा मायासोबत बोलत नाही. आणि माई आई इथं आली होती म्हणा भेटाले. काही समजून नाही राहिलं.
अमाय राणे, तुया आईले मारलं काल तुया बाबानं, लय मारलं तुया आईले.
अमाय बाई, हो का रोशने? बाबानं आईले मारलं? आणि काऊन मारलं?
त्या घरी गेली म्हणून. माय सासूले माय आईले घेऊन नाही आली होती का तुई आई त्यावाल्या घरी? तर काऊन गेली बा म्हणून मायवाल्या सासऱ्यानं गोष्ट काढली असेल त्याच्या आई टपरीवर. तर तसंच गेलं ते बाबा घरी आणि जे मारलं अंता मामीले, खूप मारलं, खूप मारलं. आणि माया घरीच आहे कालपासून. आता माई सासूही गेली तिकडंच त्या घरी. मी येतो म्हणलं तर मी गेली आणि पाहून आली आणि लय लागलं ते आईले व रोशनी, खूप लागलं डोक्याले गिक्याले आणि डोळ्याले लागलं, डोळ्या सुजला ते आईचा.
पाय बिचारे, माय बाबा असेच करते हा. मी होती तेव्हा मारे नाही हो, माय आई होय म्हणून सहन करते बाई मायावाले बाबाचं. माय बाबा लय हेड दिमागीच आहे. आता खरंच मला पहिले लय राग येऊन राहिला आता माय बाबाचा. नुसती माया घरी आली म्हणून एवढं मार लागते का? हा, लयच आहे माय बाबा. आता बोलली गेली ना माय बाबा मायासोबत तर सांगतो मग कसं राहते तर. माय बाई, माय आई लय लढत असं ना मग.
लढे म्हणजे किती लागलं, कालपासून इथंच आहे मायावाल्या घरी तुई आई. मग जाऊस जातो त्या मामाच्या घरी जातो म्हणे तुई आई. पण मग बायानं समजावलं तर आता काय माहीत का बा गेल्या. मी आता थोड्या वेळानं जाऊन पाहीन म्हणलं. हा, तर मग आणि गेली होती पण आली वापेस. आणि त्या फोन येऊन राहिला होता ना, म्हणून मग मी घरी आली. मी म्हटलं अजून तू ऐकशील गिऐकशील, तुला बेकार वाटन म्हणून इकडं आली.
लय लागलं का हो माय आईले?
हो, थोडंफार लागलं. आणि दवाखान्यात आता नेणार आहे मायावाला भाऊ रोशन.
माय बाई, कशी आहे हो हे माणसं, असे काऊन राहते हो एकदम निवय? काय बापा, खरंच माईचंही नशीब मायासारखंच निघालं बापा बेकार.
किती मारलं बाई हा अनिल भाऊने, किती मारलं? एवढं मारत असते का बापा? बापा, काय माणूस आहे हो.
आहेच तसा बोकड्या वानाचा, मारायला बसला का भल्लाच मारते अरकाट वानाचा. हा, मी राहतच नाही आता याच्यासोबत, सोडूनच देतो, जाय तिकडं. हा, लय झालं आता माझ्या अंगाच्या वर. तर मी माय पोरीले भेटायला गेली, एवढं काय पाहिजे त्याले? हा, सर बरे डोळ्याले लागून गेलं, डोळ्या सुजला मायवाला. हा, अन डोक्याला किती लागलं मायवाला, कंबर बी माय कमरीला लचका पडला का काय पडला. काल पहिला दिवस होय बाई, एवढ्या दिवसाच्या बाद मी कामाला गेली. हा, आणि परवाच्या दिवशी मी राणीला भेटायला गेली. एवढं काय आहे त्याच्यात? हा, किती मारलं हो मले. हा, असा माणूस कोणाले द्याव नाही बापा असा नवरा. मग कुठं जातो तू अंता? राहत नाही म्हणतं, सोडून देतो म्हणतं. आता ह्या वयात शोभन का हो तुले सोडणं अनिलले? हो अंता? पाय हो, पाय हो निर्मला बाई, पाय, अशा बाया आहे हो, पाय. हा, दोन्ही इकडून बोलते. आता म्हणते ह्या वयात सोडतं का म्हणते. आता मग काय मार खाऊ का ह्या वयात मी? मायवाला वय आहे का आता मार खायचं, सांग बरं तू. हा अंजनी बाई, वरीच बोलतो हो तू.
अहो तसं नाही म्हणलं मी अंता तुले, तसं नाही म्हणलं बिचारे. मी काय म्हणून राहिली तुले का बा, कोणत्या भावा गणगोतात होते का बाई आपली सपाटणी, सांग बरं. आ आ अन होते का? मी हे म्हणत आहे, आता ह्या वयात तू भावाच्या घरी जाशील, ती भावजय भाऊ चांगले राहिले तर बरं, नाही तर मग आपल्या घरी यास लागन ना मा, हे म्हणत आहे मी तुले.
आणि तर तिच्या बोलण्याचं तसं नाही होतं, तिच्या बोलण्याचं असं होतं का बा आता हे कोणाच्या घरी सपाटणी होत नाही बा, कोण कोणाचं आहे यावाल्या जगात. आता भावाच्या घरी राहीशी नाही राहशील, किती दिवस राहशील तू सांग बरं. 4 दिवस, 8 दिवस, एक महिना पकडून घे, 2 महिने पकडून घे, शेवटी येणे तर इथंच आहे. आ येणे तर इथंच आहे, असं होय तिचं म्हणणं. तुला उलटी नाही बोलून राहिली होती.
मग तू सांग काय करू मी, काय करू मग निर्मलाबाई सांग बरं काय करू? अजून जाऊ त्याच्याच मार खात राहू आता? आ एवढूशा गोष्टीसाठी त्यानं मला किती मारलं. आता जर गेली ना तर त्याची हिंमत वाढल, मग कुठं नाही कुठं मी माय पोट भरीन बापा. जाऊ दे, अलग राहीन मी आणि माय पोट भरत जाईन, मी नाही जात आता त्याच्याजवळ. हो आता हिची पोरगी गेली तिकडं उठून पळाली, आता हे उठून पळतो म्हणते, कुठं पळतो म्हणते आणि कुठं नाही तर तो घ्या मायली गेली, उठून पळायची सवय आहे.
अंता बाई कुठंच काही जाऊ नको तू, कुठं काही नको जाऊ, इथंच राह. लागेच तुला नाही जायचं त्या घरी तर नको जाऊ, माझ्या घरी चाल. एवढं का आहे, राहतो 4-8 दिवस, एवढं का आहे ते. अनिल भाऊले तर अनिल भाऊची गलती समजली पाहिजे तोपर्यंत राय. बापच स्वतःच्या हातानं भाकरी करा लागन ना अनिल भाऊले, तर तवा समजन बायकोची किंमत, बायको म्हणजे काय असते म्हणून. हा यायचं वाला माणसाचं बायकोशिवाय होत तर नाही. हा पण असे दाखवते का खूपच. हा एकदम सै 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 अंगावरच आला बाई अनिल भाऊ आहे ना त्यावाले. अहो, माझ्या घरचाही माणूस तसाच आहे. मग अंता जरा मारत नाही मारत नाही आणि बोललं गिल्लं ना हा तर एक दोन शब्द बाई अंगावरच येते तर तर. मग आता मी माझ्या बहिणीच्या गावात राहतो म्हणून मला बोलत नाही, नाही तर तिकडं होता ना तर त्याचसारखी गत होती माई आली. आणि आता बुटी आली, बुटी आली तर अंगावर येत नाही, बुडी येते ना मंदात आळवी. हा तर बुडी मारू नाही देत, तर माझ्या बहिणीला भेटे, निर्मला बाईला भेटे, म्हणून आता येत नाही. इथं आली तेव्हापासून ना अंगावर येत नाही, नाही तर पिंकीचा बाप काही कमी नाही म्हणलं. म्हणजे बबन जवाई तुले मारे गिरी काय हो? हो बबिता, नाही आता नाही मारत, पहिले चपट चुपट आला राग का दल दिल्ली, विचार नाही करायचा, काही नाही करायचा, बायको हे बा राग येऊ शकते. हा आपली इज्जतच नाही राहत ना माणसाची तेवढं. मग त्याले थोडंसं काही बोललं का त्याचा इगो हट होते, आणि आपल्याला मारो जोडो काही हो, जेव्हा मनात आलं तेव्हा त्याच्याले धनकन एक देते ठेवून. हा आणि आपल्याला रागही नाही आला पाहिजे म्हणते. माय बाई बोललाच आहे हो मग जवळ इथं बाबा.
तेवढ्यान बरं आहे बाई मायावाल्या घरचा माणूस. हा रोशनीचे बाबा अंगावर हात नाही टाकत, हा बिलकुल नाही टाकत बाप्पा. त्या घरचा माणूस बरा काय हाय व? हा चंदा लय गरीब आहे, बरा नाही आहे, लय गरीब आहे म्हणलं. मग चरण भाऊ लय गरीब आहे. तूच तर एखादी डरकावणी भेटली गिटली ना तर चुपचाप बसते. हा आणि तू आली डरकावणी दिल्याबरोबर.
एवढाही बी गरीब नाही होते वाला भाऊ. आ तुला माहित आहे का कसा आहे तो? आ तू राहतं का त्याच्याजवळ? सांगून राहिली मोठी तर. आ मले म्हणून राहिली, काय डोक्यावर घेऊ घेऊन असते का त्या भाऊ मले? आ हो गंगे,
तुम्हीच भांडण करता काय बा आता? माया नवरा असा ना माया नवरा तसा ना माया नवरा तसा. बापा, त्या अंताले पाय ना किती लागलं. आ डॉक्टर डॉक्टर जवळ गेली काऊन नाही वा? आ हो अय अंता, चल नाही तर जाऊ इले घेऊन डॉक्टर जवळ.
अमाय माय पोरग कालपासून म्हणून राहिलं बाई, आज सकाळी सही म्हणलं. आ चला म्हणते काकू, अंता काकू चला. आ नाही येऊन राहिली बाई ते बाई. अंताले किती वेळा म्हटलं बापा चाल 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 चाल, अंता येऊनच नाही राहिली बापा, कशी आहे तो.
जा ना वा, जा ना. अंते, काऊन अशी करतो हो तू? आ जा ना, थोडस गोया पाणी मलम फलम देन तर कमी पडत, अशीच राहतं का? जा ना.
हो ना, कमरीले लागलं कमरीले लागलं म्हणतं. आ जा ना, टूब मुब द्या डॉक्टर जाय. भल्लीच खोड जिरवली हिची वाली अंतीची नवऱ्यानं. मस्त हसतच राही निसती. आ निसती मजाकबाजी, निसती मजाकबाजी, निसती ही ही हा हा, याची मजाक त्याची मजाक त्याची मजाक, माई मजाक उडवे किती. हा आणि आता बसली चुपचाप मांजरीन. जाणं अंता, हा रोशनले पाठवतो आणि रोशनच्या गाडीवर बसून चालली जाय. हो अंता, मले ना कुठं जाऊशा वाटून नाही राहिलं. आ चंदा, कुठंच जाऊशा वाटून नाही राहिलं. असा धाक बसला का नाही, अजून म्हणलं जाईन गिन तर अजून म्हणन मले तो माणूस, आ कायले गेली कायले गेली कायले गेली, आ असं म्हणून म्हणून मले ना कुठं जाऊशाच नाही वाटत.
तर बापा दवाखान्यात झाले मनाई करून काय होतो अनिल बराच आहे हो मग तर.
अंते, अय अंते, अंते बा.
अमाय, अनिल भाऊ आला वाटतं.
का ना घरी गिरी नाही चालत का? का इथंच मुक्काम करतो? हा चंदाबाईच्या घरी घरी गिरी नाही चालत का तू?
होय हो शकुनी बाई, थोडीशी तिकडं मागत मला राहू दे बरं इथं उभं थोडंसं. हा ते अनिल भाऊ आले.
काय ना बापा घे.
नाही, मी म्हणलं घरदार आहे का नाही तुले? हा घरी आली नाही कालपासून तू. हा घरदार नाही आहे वाटते, सोडून दिलं का मला? हा सोडून दिलं काय हो अंते?
हो देतो सोडून तुम्हाला. काय म्हणता मग? हा सोडून नाही देऊ तर काय करू? सोडून देण्याला एकच कामं केले ना. किती मारलं तुम्ही मला काल, फक्त पोरीले मायावाल्या पोरीलेच पारे गेली मी इथं. एवढं काय आसमान तुटून पडलं होतं तुमच्यावर?
चाल घरी, इथं लोकांच्या समोर तमाशा नको करू. चल चल घरी चल, चल बरं चल, डॉक्टर जवळ आले, चल बरं डॉक्टर जवळ नेतो तुले.
तुमच्या वाचूनच राहिला माया डॉक्टर. जाईन नाही तर नाही जाईन मी, माय मर्जी. तुमच्यासोबत तर येत नाही मी आता, येतच नाही मी, बिलकुल येत नाही. माई एकटी मी रात जाईन कुठे बी न खात जाईन मी कुठे बी. काम येत नाही का तुम्हाला काय वाटते? हा का मला का तुमच्या भरोशावरच आहे का मी? काम नाही करत का? तरी तर असं नाही का बिनकामाची घरी राहतो बा म्हणून कामाला जातो, मग पैसे कमवतो, हा घरात लावतो आपल्यावाल्या, तरी तुम्हाला कदर नाही. अंगावर हात टाकायला पाहिजे तुम्हाला.
मी न म्हणलं का तुम्हाला? मी न म्हणलं का कामाला जायबा म्हणून? हा राहत जा ना घरी, मी थोडी म्हणतो तुले नाही होत त्याकडून नको राहत जात जाऊ वावरात. कोण म्हणते तुले जाय म्हणून? तुलेच तर अंगण राहते आणि मग पैसे कमावते आणि उंदराले खाऊ देते मग पैसे ते.
खाऊ दे ना मग, खाते तर.
कमाईचे खाते, तुमच्या कमाईचे खाल्ले का? उंदरानं खाल्ले तर.
चल बरं घरी. आणि ते चाल, झालं तुझं लय नाटक झालं, चाल चाल घरी.
काय अनिल, तू बायको शिवाय तर जमत नाही का? आ आणि मग काय नाही मारलं का एवढं तुले? आ एकदम एवढं मारत असते का गा?
हा, आता निर्मलाबाई झाली गलती, हा झाली. विचार करा, मी तिले कधी अंगावर हात टाकतो का तो तिच्यावाले? हा, एखादी वेळेस तिनं माझ्यावाल्या मनाच्या विरुद्ध केलं तेव्हाच मी तिले हे करतो. आणि तिले माहित आहे ना का राणीचा मला आता हे नाही पाहिजे बा म्हणून, मग तिनं कायले मायावाल्या पलीकडे झाली पाहिजे होतं, म्हणून मला आता काल राग तर मला थोडासा, आता आता नाही येणार.
हो, तुमचा राग राग होय आणि माया राग नाही राग होय. मले राग आला तर मी मारावं का मग तुम्हाला? हा, बेलण्या बेलण्यानं न झाडू झाडू ना.
पाय मग चंदा, चंदाबाई पाय कशी बोलते.
काय चुकीचं बोलल्याची आणि काय चुकीचं बोलून राहिली ते? बरोबर तर बोलून राहिली. असं मारायलाच नाही पाहिजे होतं. पा बरं किती लागलं तिले, चेहरा तिचा किती सुजून गेला.
म्हणूनच म्हणलो मी दवाखान्यात नेतो बाईले. चालू म्हणता, चाल बरं, चाल बरं. तुले मारत नाही म्हणता मी कधी, हा फक्त बोलतो बा तुले, चिडचिडपणा करतो मी.
मग काल काय पूजा केली होती माईवाली? हा, तुम्ही पूजा केली का माईवाली?
अहो, आणि ते होते माणसाकडून गलती रागत मात. हा, आता एक एवढे एवढे माफ कर. हा, काही जाऊ नको कुठं. आम्ही याच्यानंतर तुला कधीच मारणार नाही. आणि असं झालं ना डबल माझ्याकडून तर लागेच तू चालली जातो, तू जिथं जायचं आहे तिथं. मी काहीच नाही म्हणे, पण मी तुला मारतच नाही हो. आणि ते हा ते आता काल तू नाही का अचानक माहीत पडलं मला, म्हणून राग निघाला हो मायावाला. आणि ते हा चालू हो, मला घरात गमून नाही राहिलं. हा चाल चाल बरं, आणि ते घरी चाल, चल दवाखान्यात जाऊ तिकडून आहे तिकडून चाल चाल बरं चाल. तुला काय तू म्हणे लय दिवसाची साडी घ्यायची आहे, साडी घ्यायची आहे, चाल चल दवाखान्यात जाऊ आणि तिकडून तुला काय घ्यायचं आहे तर घेतो असा माय.
माय बाई, काय हो, <laughs> तिला साडी घेऊन देतो म्हणते. एवढं काल बद्द बद्द मारलं आणि आता म्हणते साडी घेऊन देतो चाल. असे राहते बाई चापलूशी माणसं.
जाय बाई अंता, आता तू चाल म्हणते तर जाऊ दे, एक गलती त्याला माफ करून दे. हा जाऊ दे, माफ करावंच लागते बाईच्या जातीले. आता कुठं काय करतो मग? हा आता संसार त्याला सोडू तर शकत नाही तू. जाय, दवाखाना गी करून घे. हा आणि जाय, बरं वाटन तुले.
चाल बरं, उठ बरं, चाल बरं अंता, चाल चाल चाल. लय वेळ होऊन राहिलं, चाल बरं. लय लागलं तुला आहे ना काल. चाल बरं चाल, मला बरं नाही वाटून राहिलं अंता. तुला मारलं तर मलाच रात्रभर झोप नाही लागली. हा, आणि तिला मारलं आणि तिला मारलं पण मला रात्रभर झोपलो नाही मी निर्मला बाई मग.
मग असे कामच कायले करा? हा कायलेच करा बा म्हणतो मी.
आईले मारलं माय बाबाने, एवढं मारतच ते मायले. कसे आहे माय बाबा? हा, काही समजत नाही. नुसती मलालेच भेटायला आली ते एवढं मारलं माय बाबानं माय आईले. हा, बाबाला काही अक्कल आहे का नाही आहे? मायकडून मार खाणं तरी होते का आता या वयात?
राणी कोणाशी उभी आहे एकसारखी टक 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 पाहत? हा, मी आलो तरी माझ्याकडे पाहूनही नाही राहिली, बोलूनही नाही राहिली, कुठं पाहून राहिली तर. राणी, एक कप कॉफी मानतं काय माझ्यासाठी? देतो काय बनवून? ए राणी, हे कोणतं विचारत आहे? आईनं बोलावलं म्हणून तो विचारत नसं नाही.
आईले मारलं सागरजी, आईले मारलं बाबानं. आई मला भेटायला आली होती तर.
कोण सांगितलं तुले मारलं म्हणून? कोण सांगितलं?
रोशनीनं सांगितलं मग आणि मी फोन केला होता तर.
काऊन मारलं ते बाबानं?
आई मला भेटाले नाही आली का म्हणून मारलं बाबानं आईले.
त्या बाप ना लयच हेकड दिसते मला राणी, तू काही म्हण, एवढं हेकड नाही पाहिजे. हा, पोरीले भेटायला माय आली तर एवढं मारते. हा, मायले पोरगी भेटू शकत नाही का? आई कुठे गेली बा? हा हो छाया, आई कुठे गेली?
तुमच्या मायले की हिंडण्या फिरण्याशिवाय कामच कोणते आहे? आता आहे ना सून कराले, मग आणि हिंडतच राहते तुमची माय. तुमच्या मायचं काय आहे? इथं बसते 2 घंटे, तिथं बसते 2 घंटे.
मग बसू दे ना, तिचं मला काम आहे बसाचं, आता वयस आहे तिथं बसाचं, मग काय करून बसत नाही तर मा माईवर मोठी लक्ष ठेवतो तू तर. हा हो, सांगू राहिली मोठी तर.
ते जाऊ द्या, मी काय म्हणलं, मायावाल्या चुलत बहिणीचा साखरपुडा आहे आता. हा, यावाल्या येणार 2 तारखेला, तर मी जाणार, आपल्याला दोघांना जावं लागते. हा, तर पैसे देजा मला 1,500 रुपये. तिला काही हे घ्या तर नाही लागत म्हणा, साखरपुड्यामध्ये काही घेत नसते, पण पाहिजे ना, लेकरू भाऊ हाय माझ्यासोबत तर पैसे पाहिजे नाही का? तर तुम्ही चालत असाल तर चाल जा, नाही तर मग मी सेफ्टी जाईन.
कुठं यवतमाळमध्ये कोणाचं लग्न जुडलं बा आता? कोणाचं आहे साखरपुडा?
दीक्षाचा नाही का, दीक्षा.
ते तू इथं लय दूरची बहीण होय बे, तिच्या साखरपुड्याला चालली, लग्नाला जाजो डायरेक्ट, राहू दे.
हा मग लग्नाला जातो म्हणते.
मग नाही तर काय, साऱ्या गावातले साखरपुड्याला जात बस तू, एवढे पैसे नाही आहे माझ्याजवळ. तर कुठची कोण तुझी वाली बहीण, बापा बापा किती दूरची, त्याला चुलत काकाची पोरगी नाही होती, ते किती दूरची होय मानलेली बहीण.
आणलेली असो का काही असो, जवळ मध्ये जायचं आहे म्हणजे जायचं आहे.
तुला नाही का कारण पाहिजे त्या मायच्या घरी झाली, मग आलीस का तिथं जाऊन बसती ना, इथं काय आली?
तुम्हाला तर बरं आहे मग इकडं तोंड पाहिले दुसऱ्या बायाची नाही.
जा ना माय मागे तू जाय बरं, माय काही डोकं नको खाऊ, आणि माझ्याजवळ काही पैसे आहे नाही तुला द्यायला. आणि याच्या त्याच्या आलतू फालतू इथं जात नको बघतो तुला, नुसतं कारण पाहिजे फक्त माझ्या घरी उठून पळायचं, बाकी काही नाही पाहिजे तुले. हा, लग्नाला जातो म्हणलं मी, हा साखरपुड्याला गेलंच पाहिजे असं काही जरुरी आहे का लग्नाला जातो? आता माझ्याजवळ पैसे नाही आहे, मी काही देत नाही. हा जा स्वयंपाक गिंपाक कर.
तुमचं नेहमीच नाटक आहे जी. हा, स्वयंपाक कर, स्वयंपाक कर, स्वयंपाक कर, मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
नाही देत, जा त्या मायले माग, जा जा तिकडं जा आणि त्या मायलेच मागतो पैसे, माझ्याजवळ पैसे आहे नाही.
मामा आले काऊन मागू? लग्न तुमच्यासोबत केलं आणि मामा आले काऊन मागू जी मी?
आता तू स्वयंपाक बनवतो का नाही बनवत?
पहिले ध्यान करा, पैसे सांगा.
बाबू कुठे गेला आपला रुद्र?
पाहणं सांगा ना जी, ते आजीकडनं आजी आजी मला पाहिजे पाहिजे मला.
अरे <laughs> लाडात येऊन राहिली का तू? हा, लाडात येऊन राहिली का? अहो छाये, खरंच माझ्याजवळ नाही आहे, आपल्या बाबूची फी भरायची आहे आता, हा, पैसे लागत नाही का आपल्याजवळ? तू जायचं आहे ना लग्नात जातो, एका दिवशी जातो, नवरात्र रातून राहायचो आणि दुसऱ्या दिवशी वापस येतो, देईन मी तुले तेव्हा 1000 1,500 रुपये देऊन देईन, जातो आंदन फांदन घेतो, काय घ्यायचं आहे तर. आता सगळं इथं जाशील आणि मग लग्नातही जाशील, तू काय सख्खी बहीण नाही होय ते.
हो, माझी सख्खी बहीण असती तर मग काय मी 1000 रुपये घेऊन गेली असती काय? मग तिचं आंदनच किती महाग होईन. हा, माझी सख्खी बहीण नसती तर.
बरं झालं रे बापा, मला साया फाया नाही आहे, बरं झालं हो बापा. हा, नाही तर हिनं मला चुनाच लावला असता सारा.
काय बडबड करता जी?
काय नाही हो छाये, मला भूक लागली, जा ना कर ना हो स्वयंपाक. हा जाय जाय बरं, कर बरं स्वयंपाक जा.
थांब ना, आईले येऊ दे ना. आणि त्या अंता मामीने मारलं म्हणते बापा, तर तिकडंच गेल्या तर अटकल्या तिकडंच. याचं घरी नाव नाही तुमच्या मायचं. हा, तुमच्या मायला काही फिकर नाही आता, घरी आहे ना करायले मी.
मामाची वाट नको पाहत तू. हा छाय तुला सांगतो मी, जाय बरं, कर बरं. आता तिने म्हातारपणी सुख दे. हो ना, आमच्यासाठी लय कष्ट केले तिनं, सांगू राहिली मोठी तर. जाय बरं, मामाचं नको हेवा करत जाऊ. हा, तू नव्हती ना तेव्हाही माई माईस करे आणि तू गेली बी तर माई माईस करते. असं काही नाही का ते तुझ्याच भरोशावर राहते बाबा. आता हाय म्हणून जाते बिचारी बसाले. हा, तिचा सेवा करत राहतं. हा, तुला पोरगा आहे ना, उद्या चालून तू बी सासू बनशील कोणाची ना कोणाची.
या माणसाला थोडंसं मायाविषयी म्हणलं का झालं याचं वालं. हो ना, तुला थांबा, बनवता आता स्वयंपाक, येऊ द्या तुमच्या मायले.
माय माय अर्ध्या रात्रीपर्यंत आलीच नाही, तू काय आम्हाला खाऊ नाही घालते मग करून?
जातो, करतो स्वयंपाक. तुमच्या मायच्या वाचून थोडी राहणार आहे माय स्वयंपाक, मलाच करावं लागणार आली तरी तुमची माय. पण मी तेवढंच म्हटलं, बडबड बडबड करत राहते, रुद्राले पाहत राहते तर माय स्वयंपाक होते बा, नाही तर मग रुद्र भोवताल भोवताल फिरत राहते, आई मम्मी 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 मम्मी.
तुले ना फक्त त्या रुद्राचा बहाणा पाहिजे, काही फिरत गिरत नाही. ते तर बिचारा अभ्यास करत राहते. हा, त्याचंच नाव काय बदनाम करतो? हा, चुपचाप तर राहते, किती शांत आहे माय पोरग, त्यासारखं नाही आहे चिलबीच.